नमस्कार मित्रांनो, मी आज माझ्या क्लासमध्ये शिकवलेला पाठ तोंडी सांगण्याचा प्रयत्न करीत आहे. माझ्या पाठाचे नाव आहे पण थोडा उशीर झाला. कारगिल काश्मीर सह सरहद्द हिमालयातील अतिशय थंड प्रदेशातील दुर्गम वातावरणातही या ठिकाणी सेवा बजावणे खूप कठीण होते. तरीही घाबरून जाणारे आपले सैनिक कसला. त्या ठिकाणी हिवाळा व पावसाळा हिवाळा व पावसाळा जीवघेणा होता, पण उन्हाळा अतिशय सुखद व आल्हाददायी होता. हे उन्हाळ्यामध्ये तिथली जमीनच दिसत नव्हती. सर्वीकडे हिरवा हिरवगार होते आणि असं वाटत होते की वसुधेने हिरवा शालू नेसला आहे. मार्च महिन्यातील दहा पंधरा दिवसातून बटालियनमध्ये पत्रकार येत असे. पत्रकार आला की बटालियन सगळे त्या पत्रकारावर तुटून पडत आणि आपल्या गावाकडचे पत्र वाचत. सगळे बटालियन पत्र वाचताना खूप खूप हळवे होऊन जात. त्यांचे मन चंद्रमण्यासारखे वाहून जात. चंद्रमण्यासारखे वाहून जात. त्यांचे मन चंद्रमण्यासारखे वाहून जात आणि काही बटालियन त्यांच्याकडे येऊन त्यांच्या पाठीवरती आधाराची थाप ठेवायचे आणि सगळे बटालियन परत नवीन जोशाने कामाला लागायचे. बायकोचे बायकोने पट पत्र पाठवलेले अंतर अंतर्दर्शीय पत्र वाच वाचत वाचण्यासाठी बंकरकडे वळलो. तिथे बसून मी पत्र वाचायला सुरुवात केली. बायकोच्या पत्रावरती तिच्या सुकलेल्या आसवा आसवाशिवाय काहीही लिहिलेले नव्हते. तरीही मी ते बोलके पत्र बराच वेळ वाचत असे. ते तिथून गावाकडे जाताना दहा पंधरा दिवस आठ दहा दिवस लागत असे. त्यामध्ये तिथे गावाकडे गेल्यावर पाहुण्या राणा पाहुण्या रावणांकडे आ येणं जाणं झालंच. त्यात बहिणीची भाऊबीज, रक्षाबंधन यासाठी त्यांच्या गावी जावे लागायचे आणि परातीचा दिवस कसा उगवायचा हेच समजायचे नाही. माझ्या बाबांनाही माझा खूप अभिमान वाटायचा. ते मी गावाच्या मी सुट्ट्यांमध्ये आलो की ते मला कडकडून मिठी मारत.
मिठी मारत. आणि माझी आई खूप हळवी होती. तिला माझ्या पाठीवरील बंदुकीचे वर्णन बघून तिने जे आथरून धरलं ते सोडलंच नाही ते सोडलंच नाही. आणि मी माझ्या भारत माते आणि मला असे वाटत की मी माझ्या भारत मातेसाठी माझा बलिदानही दिला तरी माझ्या अंगावरती आपले तिरंगा हा अभिमानाने ठेवला जाईल. आणि हे सगळं बघून माझ्या परिवार परिवाराची छाती फुगून येईल. म्हणून मी भारत मातेसाठी काम करत असे. मी सर्वात धाकटा म्हणून सर्वां सर्वांचा जीव माझ्यासाठी तीळ तीळ तुटत असे. आणि काल काल सकाळीच गावाहून सुखदेव नावा सुखदेव आले. त्यांनी माझ त्यांच्याकडे माझ्या आईने माझ्यासाठी निरोप पाठवला होता. त्या पत्रा त्यांनी सांगितलेला एक एक शब्द माझ्या अंतर्मनाशी जुडलेला होता. आईने त्यांच्याकडे निरोप पाठवलेला होता की मी खूप आजारी आहे, तू माझी काळजी करू नकोस. इथले स इथले सगळेजण माझी काळजी घेत आहे, मला जपत आहे. तू तुझ्या भारत मातेला जप, तिची काळजी घे. हे सगळं वा हे सगळं ऐकून माझं मन ढसाढसा रडू लागलं. मी मी सैरावैरा होऊ लागलो. मी थेट मेजर साहेबांकडे गेलो आणि त्यांचं त्यां त्यांनी माझ्याकडे पाहिले. त्यांना मी हे सगळे सांगितले आणि ते त्यांनाही माझ्यावरती दया आली म्हणून त्यांनी माझी रजा मंजूर केली मंजूर केली. आणि मी तिथून निघालो. तिथून निघाल्यावरती तिकडे जाता जाताच आठ दहा दिवस गेले. रस्ता कट्टा कटत नव्हता, वेळ सरता सरत नव्हती. मी कसाबसा गावा गावाकडे गेलो. गावाजवळ पोचताच गावाजवळ पोचताच सगळेजण हातातली कामं सोडून माझ्याकडे पाहू लागले. गावाच्या पारावर पाराजवळ आल्यावर गावाच्या पाराजवळ आल्यावरती मीनी पाहिले की माझ्या घराजवळ खूप गर्दी जमली आहे. म्हणून मी त्या जडजूड ट्रँका तिथेच सोडल्या आणि धावत माझ्या घराकडे गेलो. घराकडे गेल्यावर पाया वरांडा उलटल्यावर घरात आलो आणि तिथूनच माझ्या बहिणी माझ्या गळ्यात दडून ढसाढसा रडू लागल्या. माझे भाऊ शांततेने बसलेले होते. मी विचार करू लागलो, माझी आई कुठे आहे? तिचा आवाज, माझा आलं माझं लेकरू, हा आवाज माझ्या कानावर घो घोळत होता. म्हणून मी इकडे तिकडे घरभर शोधत होतो. पण तेव्हा मला समजले, माझी आई आता मला कधीच दिसणार नाही. मी तिला भेटायला आलो होतो, पण पण थोडा उशीर झाला. धन्यवाद.